नमस्कार, varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा मऊसूत सॉफ्ट आणि जाळीदार असा नाश्ता बनवणार आहोत. बऱ्याच वेळा सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याला काय बनवावं हे सुचत नाही किंवा मग मुलांना डब्याला काय द्यावं हे सुद्धा सुचत नाही. तर अगदी झटपट होणारा चवदार असा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर चला आजचा हा नाश्ता आपण कसा बनवला ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला रवा घालायचा. तर इथे तुमच्याकडे जोही असेल जाड बारीक कुठलाही घेतला तरी चालेल. इथे मी जाडच रवा वापरलेला आहे. तर 1 कप इथे आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता ज्या कपने आपण रवा घेतलेला अगदी त्याच कपने इथे आपल्याला अर्धा कप दही घ्यायचं. तिथे मी अर्धा कप दही घेतलेलं, त्याच कपमध्ये अर्धा कप इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही 1 कप म्हणजे 1 कप आपण रवा घेतला तर 1 कप यामध्ये ताक घातलं तरीही चालेल. इथे मी अर्धा कप पाणी घालते. त्यानंतर 1 पळी किंवा मग 1 चम्मच इथे आपल्याला तेल घालायचं, म्हणजे जो आपला नाश्ता आहे तो छान असा मस्त मऊसूत होईल, जाळीदार होईल आणि घशात अटकणार नाही. तिथे मी 1 चम्मच तेल घातलेलं. आता हे बॅटर आपल्याला एक वेळा मस्त असं चम्मचने मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी एक बॅटर मस्त असं मिक्स करून घेते. आता हे बॅटर आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकण लावून मिक्सरला मस्त असं बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला एका मिक्सिंग बॉलमध्ये काढून घ्यायचं. तर त्यासाठी इथे एक मोठं मिक्सिंग बॉल घेतलेला. जे बॅटर आपण वाटून घेतलेलं आहे, जे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते संपूर्ण बॅटर इथे आपल्याला एका मिक्सिंग बॉलमध्ये काढून घ्यायचं. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी ते मिक्सरचं भांडं इथे विचळून घेते. पाणी घातल्यानंतर परत एकदा मी चम्मचने हे बॅटर मस्त असं मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं. तर त्यासाठी एक छोटा चम्मच इथे मी जिरा घेतलेला आहे. थोडंसं इथे आपल्याला म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी इथे मी साखर घालते, म्हणजे आपला जो नाश्ता आहे तो चवीला खूप छान असा लागेल. साखर घातल्यामुळे त्याला हलकासा असा गोडवा येतो. आता हे संपूर्ण साहित्य घातल्यानंतर परत हे इथे मी मिक्स करून घेतलेलं आणि झाकण ठेवून 10 मिनिट हे मी साईडला ठेवलेलं आहे. बॅटर साईडला ठेवलं आहे तोपर्यंत इथे मी एक प्लेट घेतलेली. तुमच्याकडे जोही प्लेट असेल ती घेतली तरी चालेल किंवा मग तुमच्याकडे जर ढोकळा प्लेट असेल तर ती घेतली तरी चालेल. तर त्या प्लेटला असं मी पूर्ण प्लेटला छान असं तेल ग्रीस करून घेतलेलं. एक 10 मिनिट झालेलं आहे. बॅटरसुद्धा छान असं आपलं फुललेलं आहे. यामध्ये आपण रवा घातलेला तो सुद्धा छान असा फुललेला आहे. आता यामध्ये आपल्याला इनो घालायचं. तिथे मी इनोचं जे छोटं पाकिट असते ते घेतलेलं, त्यातील अर्धच पाकिट यामध्ये मी घातलेलं आणि चम्मचने जर मोजून घेतलं तर अर्धा चम्मच इथे आपल्याला इनो घालायचा किंवा मग तुमच्याकडे जर सोडा असेल तर तुम्ही तो सोडा घातला तरी चालेल. तर इथे मी इनो घेतला, थोडंसं पाणी यावर घातलं आणि छान असं इनो ॲक्टिवेट करून घेतलेला आणि संपूर्ण बॅटर मी हे 1 मिनिट मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला ज्या प्लेटला आपण तेल ग्रीस करून घेतलेलं त्या प्लेटमध्ये संपूर्ण बॅटर आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. तिथे मी संपूर्ण बॅटर टाकून घेतलेलं.
आणि छान असे 1-2 वेळा त्याला आपल्याला असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे आपण यामध्ये जे बॅटर घातलेलं आहे ते व्यवस्थित असं प्लेटमध्ये सेट होईल. तर इथे मी बॅटर टाकून घेतलेलं, साईडला मी पॅनमध्ये पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं होतं. तर इथे मी पॅन घेतलेला, त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं, स्टँड ठेवलेलं आणि पाण्याला छान अशी आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर ज्या प्लेटमध्ये आपण बॅटर ठेवलेलं आहे ती प्लेट आपल्याला यावर ठेवायची, वरून आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिट हे इथे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटमध्ये व्यवस्थित इथे आपलं बॅटर छान असं वाफलं जाते. ते एक 20 मिनिट झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपलं बॅटर वाफलेलं आहे. हात लावून चेक करूया, हाताला चिपकत नाही, म्हणजे व्यवस्थित इथे आपलं बॅटर वाफून झालेलं आहे. आता ही प्लेट आपल्याला साईडला काढून ठेवायची. इथे मी हे प्लेट साईडला काढून घेते आणि हे प्लेट आपल्याला पूर्ण अशी गार होऊ द्यायची आहे, म्हणजे पूर्ण थंड झाल्यावरतीच इथे आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहे. तिथे मी खाली ठेवला, ही प्लेट मस्त अशी थंड करून घेते. 10 मिनिटांनंतर व्यवस्थित इथे आपलं बॅटर थंड झालेलं आहे. आता आपण इथे कट करून घेऊया. ते एका चाकूच्या सहाय्याने मी येथील संपूर्ण कडा मोकळ्या करून घेते आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला हा नाश्ता कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. तर इथे मी छोटासा त्रिकोण आकारात हा संपूर्ण नाश्ता मस्त असा कट करून घेतलेला. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. व्यवस्थित तो वाफून सुद्धा झालेला आहे, म्हणजे असा व्यवस्थित वाफला तर सहज आपला नाश्ता निघतो, अजिबात प्लेटला चिपकत नाही. तर मस्त स्पॉन्जी मऊ लुसलुशीत इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. आता हा तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता किंवा मग थोडासा फ्राय करून खाल्ला तरी चालेल. थोडंसं फ्राय करून घेतलं म्हणजे त्याची चव दुप्पटने वाढेल. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवला, त्यावर अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चम्मच इथे मी तेल घातलेलं. तेल छान असं संपूर्ण पॅनला ग्रीस करून घ्यायचं. आता जो नाश्ता आपण बनवून घेतलेला आहे तो संपूर्ण नाश्ता इथे आपल्याला फ्राय करून घ्यायचा. तर इथे मी कट करून घेतलेले संपूर्ण पीस पॅनमध्ये टाकतेय. गॅस इथे आपल्याला कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर हे संपूर्ण पीस आपल्याला मस्त असे फ्राय करून घ्यायचे. यावर मी थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घातलेली आहे, म्हणजे ते दिसायला सुद्धा सुंदर दिसतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर इथे मी हा नाश्ता मस्त असा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा परतून घेतलेला. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण नाश्ता मस्त असा फ्राय करून घेतलेला आणि फ्राय करून हा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल काय मस्त चवदार स्पॉन्जी मऊ लुसलुशीत इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही हिरवी चटणी किंवा मग असा टोमॅटो सॉस किंवा मग लाल चटणीसोबत कशासोबतही खा, अप्रतिम लागतो. सकाळच्या घाईमध्ये डब्याला किंवा मग नाश्त्याला काय बनवावं सुचत नसेल तर अगदी झटपट असा मस्त जाळीदार मऊसूत नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. कुठलीच पूर्वतयारी न करता किंवा कुठलंच बाहेरचं महागडं काही न घालता मस्त असा नाश्ता झटपट इथे आपला तयार होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नाश्ता नक्की बनवून बघा किंवा मग डब्याला देऊन बघा, मुलं नक्कीच आवडीने खातील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत Varsha's Kitchen Marathi subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.